बातमी बघूयात. कोणतेही पुरावे सादर न करता रवींद्र धंगेकर यांच्याकडून माझ्यावरती आरोप केले जात आहेत. रवींद्र धंगेकर यांनी केलेल्या आरोपांच्या नंतर Sameer Patil यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. Sameer Patil यांचा धंगेकरांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा दावा देखील आहे.
खूप काही गोष्टी त्यांनी ज्या बोललेल्या आहेत त्याच्याबद्दल सविस्तर वृत्तांत जसा मी तुम्हाला आत्ता दाखवला आहे त्याप्रमाणे त्यांना दिलेला आहे. त्यांनी ते वाचावा, बघावा, त्याच्यावर ठरवावं. जर पुढच्या येणाऱ्या 1-2 दिवसात त्यांनी त्याच्यावरती त्यांची भूमिका स्पष्ट जर नाही केली, Apology असेल किंवा तो जो आम्ही काही समथिंग 50 कोटीचा दावा दाखल केलेला आहे किंवा आबरू गेलेली आहे म्हणून नुकसान झालेलं आहे ते दाखवलेलं आहे, ते पूर्ण नाही केलं तर 2 दिवसामध्ये कोर्टमध्ये आम्ही गुन्हा दाखल करणार. त्यांनी मला दादांच्या ऑफिसमधून पत्र घेऊन किंवा दादांच्याकडून अकाउंट स्टेटमेंट घेऊन मला त्यांनी ते सिद्ध करावं की मी त्यांच्या ऑफिसमध्ये कामाला होतो किंवा एजन्सी किंवा अशा रूपामध्ये कर्मचारी होतो आणि त्यांनी ते लिंक केलेलं आहे. ते सिद्ध नाही झालं तर तो एक भाग राहील, कारण मी एक व्यावसायिक आहे आणि त्यांच्या या कर्मचारी किंवा मी दुसरीकडे कामाला ही माहिती चुकीच्या पद्धतीनं देऊन त्यांनी माझी बेइज्जती केलेली आहे.